आज आमच्याकडे बारा एक वाजल्यापासून सारखा पाऊस सुरू होता. तर बराच वेळ पाऊस सुरू होता आणि पाच वाजता मला जाग आली तेव्हा पाहिलं तर बाहेर बाहेर मस्त असं आकाशामध्ये चांदणं फुललेलं होतं, काही काळे ढगही आलेले होते, पण खूप सुंदर असं निसर्ग होता. तर मला राहावलं नाही आणि छान असं मी थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. कोकिळाही आरडत होत्या, पक्षीही चिवचिवाट करत होते आणि हा आहे पहाटे पाचचा व्ह्यू. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा व्ह्यू आहे. तर अंधारच होता आणि आमचं घरही पहा किती सुंदर असं दिसत होतं या आकाशामध्ये, या रात्रीमध्ये.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज सकाळी सकाळी निघालेले आहे मी शेतामध्ये. तर सुंदर असा पाऊस आमच्या भागामध्ये झाला आहे आणि शेतामध्ये आता कपाशी लावायला सुरुवात केलेली आहे. तर चला घेऊन जाते आता तुम्हाला माझ्या शेतामध्ये. नऊच वाजलेले आहेत आता शिक आणि घामाच्या धारा सुरू झाल्यात. इतकं कडक असं ऊन आहे. रात्री खूप पाऊस झाला आहे आम्हाला, तर सरी पाडून ठेवलेली होती कपाशी लावायला. तर आता कपाशी लावायला लागलेत मामान ते. तर चला म्हटलं आता शेतात चक्कर मारून यावं सकाळी सकाळी. तर नंतर दुपारी यायला खूप असं ऊन असतं, त्याच्यामुळे मी आता सकाळी सकाळी आले चक्कर मारायला आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला पहाटेचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यामध्ये कोकिळा खूप छान आ आरडते आणि खूप सुंदर असा व्ह्यू आहे पहाटेचा. तर चला जाऊया आता शेतात.
तर समोर दिसतं हे आहे आपलं शेत आणि हे आहेत आपल्या शेतामधले आंब्याचे झाडं. तर आता आंबे संपलेले आहेत आणि इथं पूर्ण शेतात सरी पाडून ठेवलेली आहे. तर रात्री छान असं पावसानं सर्व भिजलंय आणि इथं कृष्णा आणि वैष्णवी लावत होते कापूस. तर आता यंदा आम्हाला सर्व कापूस लावायचा आहे आणि अशा पद्धतीने हे कापसाचं वाण आम्ही आणलेलं आहे प्लॅटिनमचं. तर खूप छान वाण आहे कापसाचं हे. तर मामांनी हे वाण आणलेलं होतं. तर आता वैष्णवी आणि कृष्णा लावत आहेत कपाशीचं बी सरीमध्ये.
पावसाने पुन्हा एवढे पाड पडलेले सापडलेत आज शेतात, आंब्याच्या झाडाखाली. मस्त अशी. कालच्या वाऱ्याने इथं विहिरीवरचं शेवग्याचं झाड पडलंय. खूप वारं होतं काल. आणि आपल्या विहिरीत बघा पाणी, तर भारी पाणी आलंय विहिरीला. मस्त वातावरण. शेवग्याच्या शेंगा बघते, कारण इथे या झाडाला आता शेवग्याच्या शेंगा दिसतात, तर पाहते आता शेवग्याच्या शेंगा. तर चला आता इथं मामान ते लावतात आता कपाशी. तर मी फक्त चक्कर मारून आणि घरी जाणार आहे, कारण उन्हाचा खूप त्रास होतो, अजिबात ऊन सहन होत नाही. त्यामुळं आता फक्त चक्कर मारायची आणि घरी जायचे. तर चला आता शेवग्याच्या शेंगा बघते. डांगराचा वेल होता, उन्हाने एकदम असं जळून जळून गेलं, पानंसुद्धा नाही राहिले त्याची, इतकी उष्णता यावर्षी आहे. तळ्याचं पाणी पण खाली गेलंय. आणि इथं आहे कढीपत्त्याचं झाड. तर आता मी हा कढीपत्ता घेणार आहे मस्त.
तर हा गावरान कढीपत्ता आहे आणि तळ्याच्या काठावर आपोआप उगवलेला आहे, पण त्याचा इतका सुंदर सुगंध सुटतो आणि एकदम ओरिजिनल असा कढीपत्त्याचा वास आहे. तर त्यामुळे मी दरवेळेस आल्यावर हा कढीपत्ता घेतले घेतल्याशिवाय घरी जात नाही.
एवढा कढीपत्ता घेतलाय. चला आता शेवग्याच्या शेंगा बघूया. तर वैष्णवी आता उन्हात कपाशी लावू राहिली. <laughs> काम कारण आता शेतकऱ्यांना करावंच लागतं काम. तर आता यांना दिलेली आहे आम्ही शेती, तर सध्या हेच करतात, त्यामुळं आता ते <laughs> कपाशी लावू राहिलेत. <laughs> आता मी फक्त चक्कर मारून जाणार आहे आणि वैष्णवी दिवसभर काम करणार आहे वावरात. <laughs> काही नाही, दुपारीच पाऊस येणार आहे आज, खूप तपत आहे खूप, त्याच्यामुळं पाऊस येणार आहे दुपारी. तू पाहते की नाही मला?
पाहते ना.
पाहत असती व्हिडिओ आपले?
हा पाहते ना.
हां. <laughs> तर चला तर मंडळी, आता शेवग्याच्या शेंगा घेऊन जाते घरी. मस्त अशा शेवग्याच्या शेंगा सापडल्यात. तर चला आता.
तर वैष्णवी आपल्याला आता हातामध्ये दाखवत आहे कपाशीचं बी कसं असतं. तर काळ्या कलरचं असतं कपाशीचं बी, पण आता याला औषध लावलेलं आहे, कारण किडा मुंगींनी खाऊ नये त्यामुळं आता याला औषध लावलेलं असतं, त्यामुळे हे लाल दिसतं.
शेती करण्यासाठी जोडीदार असणं गरजेचं आहे. तर जेव्हा घरात मोठं गडी माणूस असतं त्यावेळी शेती व्यवस्थित होऊ शकते. पण मी ही स्वतः ही शेती दहा वर्ष केलेली आहे एकटीने. तर आता थोडंसं शरीराला व्याधी जडल्या आणि काम पण होत नाही, तर उन्हाचा पण आता खूप त्रास होतो, त्यामुळं मी आता शेती करणं सोडून दिले.
इकडे बघ ऋष ऋषांक, ए स्टडी झाल्यावर मस्त आता काम करायला लागलंय आमचं ऋषांक. तर इथं पत्र्यावर लय माती झाली होती ना, आम्ही शेंगा वाळायला घातल्या होत्या. तर आता पत्रा स्वच्छ करतोय ऋषांक आमचा. तर आज चार वाजता ऋग्वेद ऋषांक शाळेतून आले. ऋग्वेद तिथं खाली आणि ऋषांक करतो इथं पत्र्यावर काम. बास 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 झाला आता दादू, पाऊस येईन मग सगळा धुवून जाईन पत्रा. चल आता बास. आज आता विकी मामा आणि मामी यायचे आहे ना आपल्या इथं. तर आता आमच्या ऋषांगनी आणि ऋग्वेदनी छान असा पत्रा स्वच्छ केलेला आहे आणि संध्याकाळी आमच्या इथं खूप पाऊस झालाय. तर आज ऋग्वेद ऋषांगच्या मामा मामीला बोलवलेलं आहे, संध्याकाळी आम्ही जेवणासाठी आमंत्रित केलेलं आहे. तर संध्याकाळचे वाजलेले आहे सहा आणि खूप छान असा व्ह्यू आहे. तर पाऊस झाल्यामुळं खूप सुंदर असं वातावरण तयार झालंय आता. आणि ऋषांग आणि मी इकडं वर होतो. तर आज ऋषांगला छोटंसं काम सांगितलंय पत्रा झाडायचं. तर छान अशा पद्धतीने त्याने केलंय काम त्याचं, है ना बाळा. तर इथं गॅलरीमध्ये ना छान असे लिलीचे फुलं उमललेले आहेत. तर पिवळी लिली पण उमललेली आहे आणि इथं गुलाबी लिली सुद्धा उमललेली आहे.
गर्मी गर्मी
छान अशी ऋग्वेदचा चालू आहे इथं स्टडी. तर ऋग्वेदचा आता अभ्यास घेते. चौदा खडी चालू आहे त्याची, आहे ना?
चौदा. हा,
हम्म,
एका अक्षरमध्ये चौदा असतात अंक.
चौदा अक्षर. मी मा मामा मी पला दुसरी मला दुसरी वेलांटी मी पला मला पहिली वेलांटी मी.
हे बरोबर आहे का चुकलं?
आठ वाजता ऐश्वर्या आणि विकी आलेले होते. तर ऐश्वर्या मला इथं स्वयंपाक करण्यात मदत करत होती. तर मी पोळ्या करत होते आणि ऐश्वर्या भजे तळत होती. तर ऐश्वर्या आणि विकास आपले नवीन नवरा नवरी, तुम्ही यांच्या लग्नाचे सर्व व्हिडिओ तर पाहिलेलेच असतील. तर ऐश्वर्या खूप गुणी मुलगी आहे. आमच्या सर्वच जेवढ्या नवऱ्या आमच्या घरामध्ये येतात तर त्या सर्व गुणसंपन्न अशा असतात. तर ऐश्वर्या ही एक गुणी मुलगी आहे आणि तिचं कर्तव्य तिला कळतं. तर लगेच ती माझ्याबरोबर इथं स्वयंपाकाला लागली.
नको नको म्हणता तरी पण तिने थोडासा हातभार लावलाच. आणि ज्योती सर्वांना जेवायला वाढत होती. तर आम्ही दोघी इथं गरम गरम असं मी पोळ्या करत होते आणि ऐश्वर्यानी भजे, कुरडई, पापड हे सर्व तळलं. तर छान असा अमृताचा बेत आम्ही केलेला होता आज त्यांच्यासाठी. तर आता ऐश्वर्या आणि विकीचं बिराड जाणार आहे पुण्याला. तर नोकरीनिमित्तानं तेही पुण्याला शिफ्ट होणार आहेत. तर त्यामुळं आम्ही त्यांना आज आमच्या घरी बोलवलं होतं. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.